नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे 23 जानेवारी 2026, वार आहे शुक्रवार. तर उद्या आलेला आहे वसंत पंचमी. माघ महिन्यातील शुक्ल पंचमीला आपण वसंत पंचमी म्हणून साजरी करत असतो आणि या वर्षी ती 23 जानेवारी 2026 वार शुक्रवार तर या दिवशी आलेले आहे. या दिवशी माता सरस्वतीचा पूजन केले जाते. माता सरस्वतीची कृपा आपल्यावर कायम असावी आणि यासाठी तिची या दिवशी पूजा केली जाते. त्यासोबतच काही सेवा देखील केले जातात. तर अशा या शुभ दिवशी आपल्याला उद्या वसंत पंचमीला आपल्या घरामध्ये एक वस्तू आणायची आहे, जेणेकरून माता सरस्वतीची कृपा आपल्यावर राहील आणि आपल्या घराची भरभराट होईल. तर ती कोणती वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये आणायची आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, उद्या वसंत पंचमीला अगदी साधी आणि सोपी वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये आणायची आहे आणि ती तुमच्या मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी आपल्याला ठेवायची आहे. तर ही वस्तू आणून जर घरामध्ये ठेवली तर तुमच्या घरातील काही शिक्षण घेणारी मुलं असतील, नोकरी मिळण्यासाठी काही धडपड करत असतील तर त्याचा त्यांना खूप फायदा होईल. मुलांच्या अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होईल, अभ्यासात वाचलेले त्यांच्या लक्षामध्ये राहील. तसेच मुलं मोठी आहे, काही एक्झामसाठी म्हणजेच अभ्यास करत आहेत, स्पर्धा परीक्षांची तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर वसंत पंचमी हा दिवस माता सरस्वती यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो आणि माता सरस्वती ही विद्येची देवता आहे आणि ज्यांच्यावर माता सरस्वतीची कृपा असते तर तेथे माता लक्ष्मी ही आपोआपच येते आणि त्यामुळेच आपल्याला माता सरस्वतीची पूजा या दिवशी करायची असते. जो मुलगा डोक्याने शार्प आहे तर तो आयुष्यामध्ये भरपूर पैसा कमवतो, यश मिळवतो, त्याला कसलीही कमी पडत नाही, कोणापुढेही हात पसरवायची वेळ त्याच्यावर येत नाही. आणि म्हणूनच माता सरस्वतीचा जर आशीर्वाद मिळवून घ्यायचा असेल, माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवून घ्यायचा असेल तर तुम्ही नक्कीच माता सरस्वतीची देखील पूजा करायची. आणि ही एक वस्तू आपल्याला उद्या आणायची आहे. तर प्रत्येक आईवडिलांनी हा उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. प्रत्येक आईवडिलांना वाटतं की माझा मुलगा प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे असला पाहिजे, अभ्यासामध्ये हुशार असला पाहिजे, कष्टासोबत नशिबाची साथ मिळावी, यासाठी आपल्याला ही वस्तू आणायची आहे. तसेच मुलांच्या जिभेवर दर्भाच्या काडीने मधामध्ये बुडवून ऐ हे अक्षर आपल्याला लिहायचे आहे. त्यामुळे मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होते. आणि पंचमी तिथी ही प्रत्येक महिन्याला येते, पण वसंत पंचमी हा अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असा दिवस आहे. तर या दिवशी आवर्जून तुम्ही हा उपाय करा. तर उद्या मुलांना पिवळ्या रंगाचे कपडे घालायला द्यायचे आहे आणि माता सरस्वतीचं स्मरण करायला सांगायचं आहे. पिवळे कपडे नसतील तरी दुसरे देखील तुम्ही घालू शकता, पण चुकूनही काळ्या रंगाचे कपडेही त्यांना घालायला देऊ नका. त्यानंतर तुमच्याकडे माता सरस्वतीचा फोटो असेल तर त्या फोटोला हळदी कुंकू, अक्षता आणि पिवळे फुलं अर्पण करायचे आहे. त्यानंतर त्यांना त्यांच्याकडून म्हणजे आपल्या मुलांकडून देखील पूजा करून घ्यायची आहे, पिवळं फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर उद्या मोराचा पीस आपल्याला आणायचा आहे. तर मोर पीस हे माता सरस्वतीला प्रिय आहे आणि हे मोरपीस मुलं अभ्यास करतात तर त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे आणि त्याआधी प्रथम आणल्यानंतर आपल्याला तो पुसून घ्यायचा आहे. देवघरासमोर थोड्या वेळ ठेवायचा आहे, त्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तो मोरपीस आपल्याला आपल्या मुलांच्या मुलं अभ्यासाला बसतात तर त्या ठिकाणी आपल्याला ठेवायचा आहे. तर यामुळे मुलांना त्यांच्या अभ्यासासोबत कष्टासोबत नशिबाची साथ मिळेल आणि त्यांची अभ्यासामध्ये प्रगती होईल, ते अभ्यास करतील. खूप सोपा आणि साधा हा उपाय आहे. तर प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. त्यासोबतच प्रत्येक शुभ दिवशी दानाला खूप महत्त्व आहे आणि त्यामुळेच याही दिवशी तुम्ही मुलांकडून दान देखील तुम्ही करून घेऊ शकता. म्हणजेच मुलांच्या हातून तुम्ही दान द्या ज्यांना गरज आहे. तर दानामध्ये तुम्ही जे गरीब मुलं असतील तर त्यांना पुस्तकं, वही, पेन तर या प्रकारे वस्तू तुम्ही देऊ शकता. तर आवर्जून उद्या वसंत पंचमीला तुम्ही मोरपीस हे तुमच्या घरामध्ये आणा आणि पूजा करून तुमच्या मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी ठेवा, त्यांची स्मरणशक्ती वाढेल.